माय माऊली नमस्कार. डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार भाग 6वा अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. माय माऊलीचं वाक्य तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरनं पुढे सुरू भागवत कथा. नारद म्हणाले, माझे गुरुदेव मला सोडून गेले. मला अतीव दुःख झाले. मी निश्चय करून जप करू लागलो. मी सतत जप करीत असे. जप केल्याशिवाय मला चैन पडत नसे. हिंडता फिरताना स्वप्नामध्येही माझा जप चालू आहे. आईला हे आवडत नसे तरी मी 12 वर्ष 16 अक्षरी जप केला. किती अक्षरी? 16. आईच्या बुद्धीत बदल घडेल अशा विचाराने मी आईला काही बोलत नसे. मी आईचा कधी अनादर केला नाही. त्यानंतर एके दिवशी आई गाईच्या गोठ्यात गेली. तेथे तिला साप चावला. साप चावला. आईने शरीराचा त्याग केला. प्रभूने कृपा केली. अनुग्रहम मन्यमान हो. मला वाटले की देवाने माझ्यावर कृपाच केली. आईच्या देहाचा अग्निसंस्कार केला. मला आनंद वाटला. मी मातृतृणातून मुक्त झालो. घरात जे काही होते त्याचा उपयोग मी आईसाठी केला. माझा देवावर विश्वास होता म्हणून मी काही संग्रह केला नाही. माझ्या जन्मापूर्वीच आईच्या स्तनात दूध निर्माण करणारा दयाळू भगवंत माझ्या पोषणाची व्यवस्था करीलच, तो का करणार नाही? परमात्मा विश्वंभर आहे. मी जर देवाचा आहे तर देव माझे पालन पोषण का बरे करणार नाही? मी विशेष काही केले नाही. फक्त अंगावरच्या कपड्यानिशी मी गृहत्याग केला. जो केवळ देवासाठीच जगतो त्याला काही संग्रह करावा लागत नाही. भगवंत तर नास्तिकताचेही पोषण करतो. नास्तिक म्हणतो मी देवाला मानित नाही, पण देव म्हणतो बेटा तू मला मानित नाहीस, पण मी मात्र तुला मानतो. जीव भलेही अज्ञानाने काही बोला, पण देव म्हणतो तू माझा अंश आहेस. जो ईश्वराला मानित नाही, देवाचे नियम पाळीत नाही, धर्माने वागत नाही, अशा नास्तिकाचे जर देव पोषण करतो तर तो कनही हा माझे पोषण करणार नाही का? मी कधी भीक मागितली नाही, पण देवाच्या कृपेने मी कधी उपाशी राहिलो नाही. मी कोणत्याही वस्तूचा संग्रह केला नाही, पण माझ्या देवाने मला कधी उपाशी ठेवले नाही. भगवंताचे स्मरण करीत मी फिरत असे. 12 वर्ष मी अनेक तीर्थाचे भ्रमण केले. त्यानंतर फिरता फिरता मी गंगेच्या किनारी आलो. गंगा स्नान केले. एका पिंपळाच्या वृक्षाखाली बसून मी जप करीत असे. जप मी ध्यान लावून करीत असे. गुरुदेवांनी सांगितले होते की खूप जप करीत जा. मी जप सोडला नाही. गुरुजींनी सांगितले होते की देवाचे दर्शन दिले तरी जप सोडू नकोस. गंगा किनारी 12 वर्ष राहिलो.
24 वर्षापासून मी भावना करीत होतो की कृष्ण माझ्या सोबत आहे, माझे पूर्वजन्मीचे पाप असले पाहिजे म्हणून मला देवाचे दर्शन होत नाही. पण मला पूर्ण विश्वास होता की एक ना एक दिवस मला देव दर्शन देईल. भावनेत श्रद्धेने मला श्रीकृष्ण दिसत असत, पण मला अद्याप प्रत्यक्ष श्रीकृष्ण दर्शन घडत नव्हते. माझ्या कृष्णाचे प्रत्यक्ष दर्शन मला घडावे अशी माझी इच्छा होती. श्रीकृष्ण मला कधी आपला म्हणतील अशी उत्कंठा माझ्या मनाला होती. ते मला कधी भेटली ही उत्सुकता माझ्या ठाई होती. श्रीकृष्ण दर्शनाची तीव्र इच्छा माझ्या मनात जगली. काही हो, पण श्रीकृष्ण प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी दिसतो. माझ्या लालाने माझ्यावर कृपा केली. एके दिवशी ध्यानात मला निळा प्रकाश दिसला. प्रकाशाकडे पाहून मी जप करीत होतो तेव्हा त्या प्रकाशातून बाळकृष्ण प्रकट झाले. मला बाळकृष्णाच्या मनोहर स्वरूपाचे दर्शन झाले. माझ्या कृष्णाने कस्तुरी तिलक लावला होता. वक्षस्थळावर कौस्तुभमणीची माळ शोभत होती. नाकात मोती होता. डोळे प्रेमाने भरले होते. मला जो आनंद झाला त्याचे वर्णन करण्याचे सामर्थ्य सरस्वतीतही नाही. मला वाटले की धावत जावे, श्रीकृष्णाच्या पायाचे वंदन करावे. जसा मी वंदन करण्यास गेलो तसे श्रीकृष्ण अंतर्धान पावले. मला वाटले की माझे श्रीकृष्ण मला का सोडून गेले? तेव्हा मला आकाशवाणीने आज्ञा केली की तुझ्या मनात सूक्ष्म वासना आहे. ज्याच्या मनात सूक्ष्म वासना राहिलेली असते अशा योग्यांना मी दर्शन देत नसतो. या जन्मात आता तुला माझे दर्शन होणार नाही. तसा तर तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न झालो आहे. तुझी प्रेम भक्ती पुष्ट करण्यासाठी मी तुला दर्शन दिले, पण तुला अजून एक जन्म घ्यावा लागेल. अजून तुझा पुष्कळसा जप व्हायचा आहे. पुढील जन्मी माझे दर्शन घडेल. दृष्टी व मन शुद्ध ठेव. नेहमी लक्षात ठेवा की मी तुमच्या सोबत आहे. जीवनाच्या अंतापर्यंत हा विचार सोडू नको. भजन विना केलेले भोजन पाप होय. सत्कर्माला अंत नसतो. ज्या दिवशी आयुष्याची समाप्ती होते त्याच दिवशी सत्कर्माची समाप्ती होत असते. त्यानंतर मी गंगातीरी राहिलो. मरणापूर्वी मला अनुभव येत गेला की मी या शरीरात वेगळा आहे. जड चेतनाची गाठ सुटली. जड चेतन आत्मा शरीर यांची जी गाठ पडली ती भक्ती वाचून सुटत नाही. शरीराहून आत्मा वेगळा हे सर्वांना कळते, पण हा अनुभव कुणाला येतो? ज्ञानाचा अनुभव भक्तीने येतो. मन ईश्वरात लीन होऊन ईश्वर स्मरण करीत करीत जर शरीरातून प्राण निघून गेला तर मुक्ती मिळते. मनाला ईश्वराचे स्मरण होण्यासाठी जपाशिवाय अन्य साधन नाही. जिभेने जरी जप चालू असला तरी मनाने स्मरण घडलेच पाहिजे.
सर्व जीवनभर जे चिंतन मनात असेल तेच अंतकाळी आठवेल. माझा जप अंतकाळापर्यंत चालला होता. जपाची पूर्णाहुती होत नसते, भजनाची समाप्ती होत नसते. शरीराच्या समाप्तीबरोबर भजनाची समाप्ती होत असते. अंतकाळी श्रीकृष्णाचे स्मरण करीत मी प्राण सोडला, शरीर सोडले. माझा मृत्यू मी प्रत्यक्ष पाहिला. मला मरताना कष्ट झाले नाहीत. त्यानंतर मी ब्रह्मदेवाकडे जन्मलो. पूर्व जन्मातील फल मला या जन्मात मिळाले. माझे नाव नारद ठेवले गेले. बघा, नारदाची कथा आपण श्रवण केली. काय नाव ठेवलं? नारद. पूर्वजन्मात केलेल्या भजनाने माझे मन स्थिर झाले. माझे मन संसाराकडे जातच नाही. आता माझे मन चंचल होतच नाही. आता मला सदैव परमात्म्याचे दर्शन घडत असते. एके दिवशी मी गोलोकात गेलो. तेथे सतत राजक्रीडा चालू असते. तेथे मला राधाकृष्णाचे दर्शन झाले. मी कीर्तनात तन्मय होतो. श्रीकृष्ण कीर्तनात मला अतीव आनंद वाटला. प्रसन्न होऊन राधाजीने श्रीकृष्णाजवळ माझी शिफारस केली की नारदाला प्रसाद द्या. श्रीकृष्णाने मला प्रसाद दिला. व्यासांनी विचारले, प्रसादात देवांनी तुला काय दिले? नारद म्हणाले, प्रसाद म्हणून देवाने मला ही वीणा दिली. काय दिलं? वीणा. श्रीकृष्णाने मला म्हटले, श्रीकृष्ण चरित्र कीर्तन करीत करीत जगात भ्रमण कर. माझ्यापासून वेगळे झालेले अधिकारी जीव माझेकडे परत आणून दे. संसारात प्रवाहात वाहत जाणाऱ्या जीवांना माझ्याकडे घेऊन ये. भगवंताला कीर्तन भक्ती अतिप्रिय. ही वीणा घेऊन मी जगात भ्रमण करीत असतो. वीणेच्या स्वरावर मी नाम संकीर्तन करीत असतो. एखाद्या अधिकारी भक्त किंवा योग्य शिष्य मिळाला की त्याला भगवंताकडे घेऊन जातो. मला रस्त्यात ध्रुव मिळाला, त्याला मी प्रभूकडे घेऊन गेलो. मला प्रल्हाद मिळाला, त्यालाही प्रभूपाशी नेले. असे जे भक्त मिळाले त्यांना मी प्रभूजवळ नेले. जे कोणी भक्त मिळतात त्यांना मी प्रभूजवळ नेतो. सत्मार्गात मी भगवत कथा ऐकली. कथा ऐकून मी कृष्ण कीर्तन करू लागलो. माझे भगवत प्रेम पुष्ट करू लागलो. आता जेव्हा मला इच्छा होते तेव्हा श्रीकृष्ण मला दर्शन देतात. माझे बरोबर श्रीकृष्ण नाचू लागतात. मी माझ्या देवाचे काम करतो, म्हणून मी देवाला फार आवडतो. कीर्तनात संसाराचे भान नसले म्हणजे कीर्तनाचा खरा आनंद मिळतो. कीर्तनात तन्मय झालेला जीव संसार विसरतो. कीर्तनाने संसार संबंध सुटत असतो, प्रभूशी संबंध जुळत असतो. संसाराचे ध्यान सोडण्याचा प्रयत्न करा. कीर्तनात आनंद ते केव्हा येतो? जिभेने प्रभूच्या नावाचा उच्चार, मनाने त्याचेच चिंतन, दृष्टीने त्याचेच स्वरूप पाहत, तेव्हा कलियुगात नामसंकीर्तनाचे पाप भस्म होते, हृदय शुद्ध होते, परमात्मा हृदयात सामावतो, परमेश्वराची प्राप्ती होते. म्हणून कथेत कीर्तन झालेच पाहिजे. कीर्तनाशिवाय कथा परिपूर्ण होत नाही.
कलियुगात स्वरूप सेवा ध्यान लवकर फळत नाही. स्मरण सेवा अर्थात नामसेवा लवकर फळ देते. हे महर्ष, या सर्वांचे मूळ सत्संग होय. सत्संगाचे फार महत्व आहे. जो सत्संग करतो तो संत बनतो. श्रीकृष्ण कथेने माझे जीवन शुद्ध झाले. श्रीकृष्ण कथा ऐकून मला माझे खरे जीवन जगता आले. कथा ऐकून वैराग्य धारण करा, स्वभावात बदल घडू द्या. संयम वाढवून जर भजनाची गती तीव्र केली तर सफलता जरूर मिळेल. नारद व्यासांना म्हणतात, आपण जो मला मान देता तो सत्संगाचा मान आहे, माझा नव्हे. सत्संगानेच मी मानकरी बनलो. भिल्लांच्या मुलांबरोबर खेळणारा उन्हाळ मुलगा मी सत्संगानेच देवर्षी झालो. नारद दाशीपुत्र होते. खऱ्या साधूच्या संगतीत, संत सेवेत त्यांचे जीवन शुद्ध झाले होते. संत स्वयं तीर्थरूप आहे. परिस लोखंडाचे सोने करतो, पण लोखंडाला आपल्यासारखे परिस मात्र करू शकत नाही. परंतु संत मात्र त्यांच्या संसर्गात आलेल्यांना आपल्यासारखे संत बनवतात. संत करे आपू समाना. देव होण्यासाठी माणूस बनवला आहे. माणसाला देव होण्यासाठी चार गोष्टींची आवश्यकता असते. माणसाला देव होण्यासाठी किती? चार गोष्टीची आवश्यकता असते. संयम, दुसरा सदाचार, तिसरा स्नेह, चौथा सेवा. काय सांगितले चार? संयम, सदाचार, स्नेह, सेवा. पण हे चार गुण सत्संगाशिवाय मिळत नाही. सत्संगात फळ भागवतात सांगितले, दाखवले. सत्संगाने नारद दाशीपुत्राचे देवर्षी झाले. माणूस मायेचा दास बनला. सत्संगाने हे दास्यत्व नष्ट होऊ शकते. सत्संगाने भक्तीचा खरा रंग लागतो, पण माणसाला देवाशिवाय चैन पडत नाही. नारदाने हे चरित्र भागवताचे बीजारोपण आहे. सत्संग सेवेचे फळ दाखवणे हा या चरित्राचा उद्देश आहे. म्हणून विस्ताराने हे चरित्र सांगितले. आम्ही हे पाहिले आहे की जपाशिवाय जीवन शुद्ध होत नाही. दानाने धनाची शुद्धता होते, ध्यानाने मन शुद्ध होते, स्नानाने शरीर शुद्ध होते, परोपकाराने मन पूर्णतः शुद्ध होत नाही. म्हणून जप, ध्यान यांची आवश्यकता आहे. जप करणाऱ्याची स्थिती कशी असावी? श्री ब्रह्म चैतन्य स्वामींनी म्हटले आहे की सहज सुमिरन होत आहे रोम रोम से राम. जपाची प्रशंसा करताना गीतेत म्हटले आहे की यज्ञानाम जप यज्ञोस्मी. भगवद्गीतातला अध्याय 10वा श्लोक 25वा आहे. रामदास स्वामींनी दासबोधात म्हटले की जपाने जन्मकुंडलीतील ग्रह बदलतात. नारद व्यासांना म्हणाले, आता आपण असे पुराण रचना करा की ज्याच्या योगाने श्रोत्यांची सर्व पापे जळतील.
त्यांच्या हृदयाला पाझर फुटेल. आतापर्यंत आपण ज्ञानप्रधान पुराणे रचली, पण आता प्रेमप्रधान पुराण रचा. आपण असे पुराण रचा की जेणेकरून सर्वांच्या हृदयात कृष्णप्रेम जागृत होईल. नारदांनी व्यासांना निक्षून सांगितले की कृष्ण प्रेमात रंगून जाऊन आपण पुराण रचा, म्हणजे आपले व सर्वांचे कल्याण होईल. व्यास नारदाला म्हणाले, आपण मला कसे लिहावे ते सुचवा. नारद म्हणाले, महर्षी, आपण आपले स्वरूप विसरला की काय? आपण समाधीत बसा, जे दिसेल ते लिहा. बहिर्मुख इंद्रिय अंतर्मुख केली की ती समाधी साधकाला ईश्वरापर्यंत पोहोचवते. ईश्वराशी एक होणे म्हणजेच समाधी होय. नारद स्वतः जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत नारदाचे दर्शन होत नाही. संसारात आल्यानंतर हा जीव आपले मूळ स्वरूप विसरतो. एखाद्या संताची भेट झाली म्हणजे मग त्याला आपले मूळ स्वरूप कळते. व्यास नारायणालाही नारदाची आवश्यकता पडली होती हो. यानंतर नारद ब्रह्मलोकात निघून गेले. व्यासांनी प्राणायामाने आपली दृष्टी अंतर्मुख केली, तेव्हा हृदयात त्यांना बालकृष्णाचे दर्शन घडले. व्यासांना भगवंताच्या सर्व लीलांचे दर्शन झाले होते. व्यासांना नारदांनी स्वरूपाचे भान करून दिले. त्यांचा परिणाम असा झाला की व्यासांनी भागवत रचना केली. भागवतात तत्वज्ञान बरेच आहे, पण ह्या पुराणाचा प्रधान विषय प्रेम आहे. इतर पुराणात ज्ञान, कर्म, आचार, धर्म विषय मुख्य, पण भागवतात मात्र प्रेमभक्ती प्रधान. काय? प्रेम भक्ती प्रधान. वाल्मिकी रामायण आचार प्रधान ग्रंथ, तुलसी रामायण भक्ती प्रधान ग्रंथ. वाल्मिकांना रामायण लिहूनही आपल्या जीवनात तृप्ती झाली नाही. भगवंताच्या मंगलमय लीला कथांचे प्रेमपूर्वक वर्णन करण्याचे शिल्लक राहिले होते, म्हणून त्यांनीच कलियुगात तुलसीदासाच्या रूपात जन्म घेतला. कली कुटीर जीव निस्तरहित वाल्मिकी तुलसी भयो वेद स्वीकृत. भागवताचे फळ आहे हे सर्वांनाच माहीत की साल किंवा पानापेक्षा झाडाच्या फळात अधिक रस असतो. भागवत रस या रसपूर्ण फळाचे सेवन आपण मोक्ष मिळेपर्यंत सतत करीत राहा. पबित भागवतम रसमालयम, भागवतातला पहिला अध्यायातला 1 ते 3 श्लोक होय. जोपर्यंत जीव ईश्वर याचे ऐक्य होत नाही तोपर्यंत भागवत रसाचे पान करा, भागवताचा आस्वाद घेत राहा. अधिकारी साधकासाठी वेदांत आहे, सर्वांसाठी सोपा नाही. वेदांत त्याग करावयाची आज्ञा देतो. वेदांत म्हणतो सर्व संग परित्याग करून भगवंताचा शोध घ्या, पण संसारी जीवाकडून काहीच सुटत नाही. मग अशा संसारी लोकांसाठी उपाय आहे का? होय आहे ना. त्याग करू शकत नसाल हरकत नाही, पण आपले सर्वस्व ईश्वराला अर्पण करा.
अनासक्त राहून त्याचा उपभोग घ्या. व्यासांनी ब्रह्मसूत्र रचले, परंतु त्यांना वाटले की कलियुगातील मानव भोगपरायण असतील, त्यामुळे त्यांची प्रवृत्ती त्यात होणार नाही. त्यांच्यासाठी म्हणून कृपा करून भागवतशास्त्र रचले. राजा परीक्षिताचे निमित्त करून संसारात फसलेल्या लोकांसाठी व्यासांनी हे पुराण रचले. भागवत खास करून संसारी लोकांसाठी आहे. प्रभू प्रेमाशिवाय सूक्ष्म ज्ञानाची शोभा नाही, हेच दाखविण्याचा भागवताचा उद्देश. भक्तीशिवाय ज्ञानाची शोभा नाही. जेव्हा ज्ञान वैराग्याने दृढ झालेले नसते तेव्हा असे ज्ञान चांगले मरण आणण्याऐवजी विकृत मरण आणते. तसा स्वभाव जास्त असतो. मरण भक्तीने सुधारू शकते. असे ज्ञान अंतकाळी धोका देणेही संभवी आहे. भक्तीविना ज्ञान सूक्ष्म आहे. अशा ज्ञानाने योग्य मृत्यू घडत नाही. विधी निषेधाच्या पलीकडे गेलेले मोठमोठे ऋषी भगवंताच्या कल्याणमय गुणांच्या वर्णनात रत राहतात. असा आहे भक्तीचा महिमा. विषयांचे बंधन ज्यावेळी मनुष्य तोडतो तेव्हाच त्याला खरा आनंद, खरे सुख मिळत असते. संयम, सदाचार यांना हळूहळू वाढवा, म्हणजे भक्तीत आनंद येईल. वैराग्याशिवाय भक्ती सफल होत नसते. आचार विचार शुद्ध असतील तर भक्तीला पुष्टी मिळेल. जीवनविलासी झाले तर समजावे की भक्ती संपली. भागवत शास्त्र मानवाला काळाच्या दाढेतून बाहेर काढते. काळाच्या दाढेतून बाहेर पडायचे असेल, काळाचाही काळ जो श्रीकृष्ण त्याला शरण जा. जो आपले सर्व जीवन भगवंताला सोपवतो त्याची सर्व चिंता भगवंताला असते. महाभारताच्या युद्धप्रसंगी दुर्योधनाने भीष्माचार्यांना टोमणा मारून गरम केले. त्यावेळी त्यांनी प्रतिज्ञा केली की उद्या एक तर मी अर्जुनाला मारीन, अगर मी मरेन. या प्रतिज्ञेने सर्व घाबरून गेले, कारण की ती भीष्माची प्रतिज्ञा होती. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण बेचैन झाले. रात्री त्यांना झोप आली नाही. भीष्म प्रतिज्ञा ऐकून अर्जुनाची काय स्थिती झाली असेल हे पाहण्यासाठी कृष्ण अर्जुनाकडे आले. पाहता तो अर्जुन गाढ निद्रेत होता, घोरत पडला होता. भगवंताला वाटले की भीष्माने एवढी घोर प्रतिज्ञा केली तरी हा शांतीने असा कसा झोपत पडला. त्यांनी अर्जुनाला उठवले, विचारले, अर्जुना तू भीष्माची प्रतिज्ञा ऐकली आहे का? अर्जुन म्हणाला, होय ऐकली. श्रीकृष्ण म्हणाले, तुला मृत्यूचे भय वाटत नाही का? अर्जुन म्हणाला, माझी चिंता करणारा माझा स्वामी जागा आहे, म्हणून मी झोपत आहे. तो जर माझी चिंता करतो तर मी कशाला करू? याप्रमाणे सर्व ईश्वरावर सोपवा. माणसाची चिंता जो ईश्वर करत नाही तो तो निश्चित होत नाही. प्रथम स्कंद हा अधिकार लीला होय. प्रथम स्कंद अधिकार लीला. संता वाचून अधिकार आला तर सद्भाव जागृत नसतो. संत शोधण्याची जरुरी नाही, शोधून संत सापडत नाहीत. केवळ प्रभू कृपेने संत मिळतात. जोपर्यंत मन शुद्ध होत नाही तोपर्यंत प्रभूची कृपा होत नाही. जोपर्यंत मन दुर्जन राहील तोपर्यंत संताची भेट होणार नाही. संत व्हाल तर संत भेटतील. संत हे पाहण्याची दृष्टी देतात. ते म्हणतात जग पाहण्यात आनंद आहे, भोगात नव्हे. जग हे ईश्वराचे स्वरूप आहे, म्हणून जग ईश्वर रूप पहा. शुक्राचार्य अप्सरा यांचा प्रसंग अवधरच वर्णन केला आहे. महाप्रभूंनी वैष्णवाचे लक्षण असे सांगितले की ज्याच्या दर्शनाने श्रीकृष्णाचे स्मरण होतो तो वैष्णव होय. ज्याच्या संगतीत भगवंताची आठवण येते तो वैष्णव. शुकाचार्याच्या दर्शनाने अप्सरांचा वैराग्य प्राप्ती झाली. कृष्ण चरित्राने त्या पागल बनल्या होत्या. जगात संत कमी नाहीत, सत शिष्यच कमी आहेत. ज्याचा अधिकार सिद्ध झाला त्याला संत भेटतात. माणूस स्वतः संत झाला म्हणजे त्याला संत भेटतात. स्वतः संत होण्यापूर्वी जरी संत भेटले तर त्या भेटीत सद्भाव जागत नसतो. ज्याच्या डोळ्यात ईश्वर तो सर्वत्र ईश्वराचा अनुभव घेतो. या जगात निर्दोष असा एक परमात्माच, ईश्वराशिवाय कोणी निर्दोष नाही. संतात एखादा दोष असू शकतो, कारण पूर्ण सत्वरूप प्रगट झाल्यानंतर हा जीव या शरीरात राहू शकत नाही. ईश्वरापासून हा जीव वेगळा राहू शकत नाही. ही ब्रह्मदेवाची सृष्टी गुणदोषांनी भरली आहे. जगात सर्व सुखी असा कोणी असू शकत नाही. तर सर्व प्रकारचे सुख एखाद्याला लाभतेच, तरी त्याला या सुखाचे भानही असणार नाही. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील आपण बघूया. हरे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.